Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असतील. मी Neeta पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओची सुरुवात करते. आज मी तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे. आजारी आहे, पण आजारी असतानाही आपल्याला घरातली काही कामं सुटतच नाही आणि काही कामं न केल्याशिवाय आपल्यालाच स्वतःला चैन पडत नाही. त्यातलंच एक काम म्हणजे लादी पुसणे किंवा मग पोछा करून घेणे. कारण सकाळी सकाळी पोछा झाला की मला बरं वाटतं, नाही तर मग झाडूही केल्यासारखा वाटत नाही आणि घर क्लीन वाटत नाही. त्यामुळे आज इतका वीकनेस वाटत होता, पण तरीही मी पुसायचं सोडलं नाही. आणि ब्रेकफास्ट मी आज जसं काल मी डोसे बनवले होते, तर डोसाचं बॅटर थोडंसं राहिलेलं, तर त्यात छान गाजर आणि बीटरूट किसून घातलं आणि बाकी मसाले घातले थोडेफार, हर्ब्स, चिली फ्लेक्स, मीठ आणि याचेच डोसे बनवले रियांशसाठी आणि माझ्यासाठी. रियांश आजही स्कूलला गेला नाही आहे, कारण त्याला खोकला जास्त होता आणि त्याच्यामुळे बाकीच्यांना इन्फेक्शन होऊ नये म्हणून त्याला मी स्कूलमध्ये पाठवत नाही. आणि टीचरही तसं सांगतात की जर आजारी जास्त असेल तर पाठवू नका. तसं त्याला ताप वगैरे काहीच नव्हतं, पण इन्फेक्शन होतं. मुलं सारखं सारखं खोकतात किंवा मग त्यांना शिंका येतात, तर त्यामुळे दुसऱ्यांना इन्फेक्शन होतं, म्हणून आपणच काळजी घेतलेली बरी. तर ब्रेकफास्ट झाला आहे आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज मला इतका वीकनेस वाटत होता की स्वयंपाक करायची अजिबात इच्छा नव्हती, बाहेरूनही मागवायची काही इच्छा नव्हती, म्हणून आज फक्त डाळ भात. आणि घरातली माणसंही ॲडजस्ट करून घेतात, कारण त्यांना दिसत असतं की कामं होत नाही आहे, म्हणून जे मिळतं आहे त्यात ते ठीक आहे ॲडजस्ट करतात आणि ॲडजस्ट करायलाच पाहिजे, कारण जेव्हा काम होत नाही, घरातली स्त्री ही जोपर्यंत तिच्याकडून काम होते तेवढं ती काम करत असते, पण जेव्हा होत नाही तेव्हाच अशा ॲडजस्टमेंट होतात. त्यामुळे घरातलीही माणसं चांगलं ओळखून असतात की कधीतरीच असं होतं, म्हणून ते ॲडजस्ट करून घेतात. तर आज फक्त डाळ भात. आणि तसंही आज म्हणजे डॉक्टरनी सांगितलं की हलकं जेवण घ्या, जास्त स्पायसी खाऊ नका, तेलकट खाऊ नका. मग डाळ भात मला बेस्ट वाटला, म्हणून त्याच्यासाठी जास्त मेहनतही लागत नाही आणि छानही लागतो. तर जेव्हाही मी तांदूळ धुते त्याचं पाणी मी कधीच फेकून देत नाही आणि तुम्हीही ते फेकू नका जर फेकत असाल तर. ते पाणी आपल्या झाडांसाठी खूप पौष्टिक असतं, पौष्टिक म्हणजे खूप छान असतं, त्यांनी झाडाची ग्रोथ जास्त होते. जर ते पाणी ठेवता आलं तर तसंच ठेवून द्या, किंवा मग ठेवता येत नसेल तर तेव्हाच्या तेव्हा ते झाडाला पाणी टाकून द्या.
ब्रेकफास्ट झाल्यानंतर जी काही भांडी होती ती मी तेव्हाच्या तेव्हाच घासून टाकते. आणि आजच नाही, तशीच माझी रोजची सवय आहे की ब्रेकफास्टनंतर स्वयंपाकाला थोडा वेळ असतो, त्यामध्ये जी काही भांडी निघतात मी तेव्हाच्या तेव्हा क्लीन करते. त्यामुळे काय होतं, आपलाच फायदा असतो त्यात, पण आपण कंटाळा जर केला तर आपलंच काम वाढतं. थोडी भांडी असतात ती पटापट घासल्या जातात. आणि आज काय माहिती मला चिक्की खायची खूप इच्छा होत होती आणि गुडही होता घरात आणि शेंगदाणे भाजलेले असतात पण नव्हते. मग स्पेशली म्हटलं चला स्वयंपाकाला आराम आहे तर आपल्याला खावंसं वाटतंय म्हणून आपल्यासाठी करावं. गूळ बघितला, कारण गूळ आता मी चहा पावडर म्हणजे गूळ पावडर आणते, तर हा जो गूळ आहे, गुडाची भेली किंवा मग काय म्हणता तुम्ही, ती जी आणते ती जास्त यूज होत नाही. तर त्यात थोड्याफार मुंग्या झाल्या होत्या, अगदी बारीक मुंग्या असतात त्या. तर थोडा वेळ मी गूळ उन्हात ठेवला होता. आणि असं रियांशलाही थोडीफार कामं सांगते, म्हणजे त्यालाही या गोष्टींची सवय असली पाहिजे. जर मी त्याला सांगितलं तर तो एकटा करू शकेल. तर गुळातल्या ज्या मुंग्या होत्या त्या उन्हात ठेवल्यामुळे निघाल्या आणि शेंगदाणेही मी भाजून घेतले. तर छान अशी गुळाची चिक्की करते. इकडे ऊन येतं या बाल्कनीत म्हणून तेवढं बरं आहे, म्हणजे उन्हात बसताही येतं. आणि काही वाळवण घालायचं असेल सकाळी सकाळी 12 ते 1 वाजेपर्यंत या बाल्कनीत ऊन येतं, त्यानंतर मग सावली असते, पण त्याआधी जर काही करायचं असेल तर करू शकते. खूप दिवसानंतर आज घरी चिक्की बनवणार आहे, नाहीतर थोडीफार बाहेरून आणल्या जाते. पण काय माहिती आज मला इतकी खायची इच्छा होत होती, तर कढईमध्ये तूप घातलं छान, त्यामध्ये गूळ किसून घातला नाही, तसाच तो मेल्ट होऊ दिला आणि अगदी थोडंसं पाणी घातलं. म्हणजे जी चिक्की आहे ती एकदम कडक बनत नाही, मला खूप कडक चिक्की आवडत नाही, थोडीशी सॉफ्ट पाहिजे म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आहे. तुम्हाला एकदम बाहेरच्यासारखी चिक्की पाहिजे असेल तर पाणी घालू नका. आणि त्यात मस्त शेंगदाणे घातले. शेंगदाणेही मी अख्खे शेंगदाणे घालत नाही, थोडंसं मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे पूर्ण बारीकही होत नाही आणि अख्खे शेंगदाणेही राहत नाही. तर असं छान झालं आहे. एका ताटाला तूप लावून घेतलं आहे आणि ते आता प्लेटने पसरवून घेणार आहे. आणि तुम्ही याचे लाडूही बनवू शकता. हाताला छान तूप लावून घ्यायचं आणि लाडूही मस्त बनतात. पण मी असं प्लेटला मागून तूप लावलं आहे आणि त्याने अशी छान जेवढी पातळ पाहिजे तेवढी पसरवून घेतली. आणि थोड्या वेळातच ती कटही करून घ्यायची, कारण खूप जास्त ड्राय झालं तर मग त्याचे पीसेस होत नाही आणि ती कट करता येत नाही. आणि ही जर चिक्की ताटाला चिटकली तर परत ताट थोडंसं गॅसवर ठेवायचं, म्हणजे ते आपोआप जे पीसेस केले आहेत ते वेगळे निघून येतात. आणि आम्हाला खायची तर खूपच घाई, इकडे चिक्कीचे पीसेस कट होत आहेत आणि रियांशला चिक्की खायची होती. पण ठीक आहे, आपणही असंच करायचो ना आपल्या लहानपणी. सगळ्यांना आपली मुलं जशी करतात तसंच आपणही कधीतरी केलं आहे हे आठवतंच. तुम्हाला काय आठवतं, जसे तुमचे मुलं करतात तसे तुम्हीही करत होतात, अशी एखादी कुठली गोष्ट असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर चिक्की होईपर्यंत माझा डाळ भात झाला होता आणि डाळीला तडका देईपर्यंत चिक्कीही रेडी झाली आणि जशी पाहिजे मला सॉफ्ट पाहिजे असते थोडी तशीच झाली. थोडंसं पाणी टाकल्यामुळे सॉफ्ट होते. तुम्ही अशी एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा हा केल्यानंतर. तर सगळं झाल्यानंतर काही दिवसांपूर्वी मी शूज ऑर्डर केले होते. जसं मागच्या एका व्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं शॉपिंगचा हॉल एक शेअर केला होता, झुडिओमधून शॉपिंग केलेली. तर त्यात बऱ्याच जणांनी अंदाजा लावलेला की आम्ही फिरायला चाललोत. बऱ्याच जणांनी तर नावंही सांगितलीत की कुठे फिरायला चाललोत, बट ऑलमोस्ट रॉंग नावं होती सगळी. तर म्हटलं की फिरायला जायचं आहे, शूज माझ्याकडे ऑलरेडी आहेत, आता झुंबासाठी जे वापरते ते म्हणजे थोडे जुने झाले, त्याचं खालचं सोल निघायला आलं आहे. मग म्हटलं चला आता एवढा खर्च करतोय आपण, मग स्वतःसाठी म्हणजे कम्फर्टेबल ज्या गोष्टी आहेत त्यासाठी पहिला प्रिफरन्स दिलाच पाहिजे. आणि शूज बाहेर जाताना मला खूप मस्त वाटतात. तर शूज आणलेत, कोणते आणले काय हे मी तुम्हाला थोडंसं ट्राय केल्यानंतर याबद्दल सांगेल. आता मी काही सांगणार नाही आहे, कारण आत्ता लगेचच घालून मलाही अंदाज येणार नाही की खरंच कम्फर्टेबल आहेत का. तसे तर वाटत आहेत, पण तरीही यूज केल्यानंतर जरा जास्त आयडिया येईल. आणि माझ्यापेक्षा जास्त रियांशला त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता, मम्मा माझ्यासाठी पण शूज ऑर्डर करा, आणि त्याच्याकडे ऑलरेडी आहेत, तर कम्फर्टेबल आहेत, सोल मस्त आहे, त्यानंतर मेमरी फोम आहे, सगळं सगळं व्यवस्थित आहे. आणि त्यावर एक्सपेरिमेंट मला वाटतं की आजच्या आज होईलच आहे. रियांशने घातलेत, मम्मा मलाच तुझे हे शूज झालेत, मी पण घालू शकतो, असं त्याचं काहीतरी चालू होतं. आणि एक्सपेरिमेंट पण चालूच होते. उड्या मारून बघणं, चालून बघणं, धावून बघणं, एक्सरसाइज करून बघणं, सगळं सगळे सगळे एक्सपेरिमेंट झाले. म्हणजे तुम्ही समजून घ्या की शूज चांगले आहेत. आणि ज्या काही गोष्टींची मी शॉपिंग केली आहे त्यापैकी ज्या ऑनलाईन घेतल्यात त्याची मी लिंक तुम्हाला मला कम्फर्टेबल असतील, मला सूट झाल्या असतील किंवा मग चांगल्या असतील तर त्याची लिंक नक्कीच देईल. पण आता लगेचच नाही, थोडंसं वापरून झाल्यानंतर. आणि सकाळी फक्त डाळ भात केला होता म्हणून रात्रीचं पराठे आणि ऑमलेट, तेही इझी आहे आणि सगळ्यांना आवडणारं. म्हटलं चला सकाळी डाळ भात खाल्ला तर आता चपाती खायला पाहिजे म्हणून हे. आणि उद्या रियांशचं एका प्रोजेक्टचं सबमिशन आहे, वेईंग स्केल त्याला बनवायची होती, तर त्याच्यासाठी बऱ्यापैकी मी तयारी करून ठेवली होती आणि त्याच्यासमोरही काही गोष्टी करायच्या होत्या, त्याच्याकडूनही करवून घ्यायच्या होत्या. तर थोडीफार राहिलेली तयारी आता त्याच्याकडून करून घेते. आणि फायनल झाल्यानंतर प्रोजेक्टमध्ये खूप मोठा असा प्रोजेक्ट नाही आहे, सिम्पल अशी वेईंग स्केल आहे. तर रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
पहिले बॅलेन्स कर असं. आणि आता हां, एका यात हा थ्रेड टाक. बघ झालं ना. आणि दुसऱ्यात तो थ्रेड टाक, तो जाडा मोठा. हां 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 बघ, हां बघ झालं ना.
हे जास्त वेट आहे.
एवढं परफेक्ट नाही बनणार आपलं आता, पण ठीक आहे, ठीकठाक बनलाय सोना.
आता हे पण काढलं तर, आता हे ठेवलं तर
आणि इकडे टाक अजून हेवी अजून.
अजून इथे
बघ.
ते जास्तच येते. आता थोडंसं इथे.
ठीक आहे, जमला.
पण तुम्ही हे धागा पण ओ.
उसमें से निकला हुआ ना, है ना, हो गया. ठीक है, अभी ज़्यादा एक्सपेरिमेंट मत कर, नहीं तो पता पड़ा घर में ही टूट गया. ठीक है. घरातली स्त्री आजारी असली तरी ती अशी निवांत बसली आहे, फक्त आराम करते असं कधीच होत नाही. काही ना काही कामं करावीच लागतात. आता प्रोजेक्ट करणं मस्ट होतं, तर त्यासाठी वेळ द्यावा लागला. आणि काही दिवसांपूर्वी मी पिंपळे सौदागरचं जे मार्केट आहे तिकडे जाऊन आलेली. तिकडे ॲक्च्युली शॉपिंगसाठीच गेलेली, पण यावेळी मला काहीच आवडलं नव्हतं, म्हणून गळ्यातले असे छान चेन आणि त्यामध्ये छोटंसं पेंडंट आहे ते आवडलं तर ते घेऊन आलं. असं छान मस्त छोटंसं पेंडंट आहे, म्हणजे आता जे वेस्टर्न ड्रेस किंवा मग वेस्टर्न कपड्यांवरही जातील असे छान दोन पेंडंट आणले आणि छान बारीक चेन आहे, तर छान दिसतील, मला आवडले आहेत. असेच जर मला ऑनलाईन मिळाले तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. मीशोवरतीही बरेच असे ऑप्शन्स आहेत, तर तिकडूनही तुम्ही घेऊ शकता. वातावरणामध्ये थोडासा बदल होत आहे, आता थंडी नाही आहे तेवढी, पण गरम होतं आहे थोडंसं, म्हणजे रात्री थोडी थंडी वाटते आणि सकाळी सकाळी थंडी वाटते आणि दिवसभर गरम होतं, त्यामुळेच हे सगळं आजारपण आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे, हे सगळीकडेच आहे. तर तुम्हीही तुमची काळजी घ्या, म्हणजे व्यवस्थित पहिलेच प्रिकॉशन घेतली तर आजारी पडणार नाहीत. आणि तसंही सीझन बदलला की एकदा आजारी पडतोच आपण. तर आता राहिलं रात्रीचं स्किन केअर, तर आता किती आजारी असलं तरी स्किन केअर मात्र कधीच सोडू नका. त्याच्यासाठी काय 5 मिनटं लागतात, तर ते करूनच झोपा. आणि आणखी एक गोष्ट, जसं आपण चेहऱ्याचं जे काय स्किन केअर असेल ते फॉलो करतो, पण रात्री झोपायच्या आधी केस विंचरून झोपा, त्यामुळे जे आपले पोर्स असतात ते ओपन होतात आणि केसांचीही ग्रोथ लवकर होते, तेवढे प्रॉब्लेम्स होत नाहीत. थंड आणि गरम दोन्ही वातावरण मिक्स आहे, त्यामुळे स्किन जरा जास्त ड्राय होते, म्हणून रात्री झोपताना हाताला आणि पायाला मॉइश्चराईज करायला विसरू नका. सकाळपर्यंत छान ते मुलायम होतील. आणि असं होतं आजचं माझं दिवसभराचं रुटीन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.